अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती महाराज की जय. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. नमस्कार, आपण सर्वांना माझा श्री गुरुदेव दत्त. आज आपण या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पठणाचे सर्व नियम तसेच सप्ताह पद्धती पाहणार आहोत. गुरुचरित्र वाचताना जे कोणी पारायण करणारी व्यक्ती माणसं आहेत त्यांनी खालील प्रकारच्या सप्ताह पद्धतीमध्ये ते करायचे आहे. पहिल्या दिवशी अध्याय क्रमांक एक ते अध्याय क्रमांक नऊ, दुसरा दिवस अध्याय क्रमांक दहा ते अध्याय क्रमांक एकवीस, तिसरा दिवस अध्याय क्रमांक बावीस ते अध्याय क्रमांक एकोणतीस, चौथा दिवस अध्याय क्रमांक तीस ते अध्याय क्रमांक पस्तीस, पाचवा दिवस अध्याय क्रमांक छत्तीस ते अध्याय क्रमांक अडोतीस, सहावा दिवस अध्याय क्रमांक एकोणचाळीस ते अध्याय क्रमांक त्रेचाळीस आणि सातवा दिवस अध्याय क्रमांक चौवेचाळीस ते अध्याय क्रमांक त्रेपन्न. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे? श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रात वेदांत इतकाच मान्यता पावलेला आहे. इसवी सनाच्या चौदाव्या शतकात नृसिंह सरस्वती यांच्या दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिलेला आहे. श्री गुरूंच्या चरित्रासारखा अलौकिक विषय व परंपरेचा वारसा लाभलेला श्री गुरुकृपा संपन्न सिद्धानुभवी लेखक असा योग जुळून असल्यामुळे या समग्र ग्रंथास सिद्ध मंत्राचे सामर्थ्य प्राप्त झाले आहे. हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी मनाच्या संपूर्ण इच्छा पूर्ण करणारे असे हे श्री गुरुचरित्र वाचनाची विशिष्ट पद्धती आहे. त्याप्रमाणेच वाचन पारायण व्हावे असे स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात. अंतःकरण असता पवित्र सदा काळ वाचावे गुरुचरित्र. अंतर्बाह्य शुचिर्भूतता राखून या ग्रंथाचे वाचन करावे. वैविध्यपूर्ण अशा संकल्पपूर्ततेसाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा व साधकांचा अनुभव आहे. तसेच हा माझा सुद्धा वैयक्तिक अनुभव आहे. त्या दृष्टीनं अनुष्ठानाच्या काळात पाळावयाचे सामान्य संकेत व नियम पुढील प्रमाणे सांगत आहोत. अनुष्ठानाच्या काळात पाळावयाचा सामान्य संकेत व नियम आपण बघूया. वाचन हे नेहमी एका लयीत शांत व सुस्पष्ट सुस्पष्ट असले पाहिजे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख वा उत्तराभिमुखच बसावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव यात बदल होऊ देऊ नये. श्री दत्तात्रेयांची मूर्ती वा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व ती श्री दत्तात्रेयांना आवाहन करावे. सप्ताह कालात ब्रह्मचर्याचे पालन करणे अत्यावश्यक आहे. वाचन शुचिर्भूतपणाने व सोहळ्यानेच करावे. सप्ताहात केवळ हविषान्न घ्यावे. हविषान्न म्हणजे दूध, भात, मीठ, तिखट, आंबट, दही, ताक वर्ज्य आहे. साखर चालेल. गुळ खाऊ नये. गव्हाची पोळी, चपाती, तूप, साखर घेता येते. रात्री देवाच्या सान्निध्यात चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा श्री गुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस होय. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रेयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याचीच भाजी असावी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.